नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपले हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, कुठे जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
राजालेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, आवक आहे तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मौदा, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी जिल्हा वर्धा, कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक पाचशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक चारशे चार क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर उमरेड, आवक आहे सहाशे आठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार सहाशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर मानवत कापूस लोकल, आवक तीन हजार चारशे पन्नास क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक चौदाशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे एकवीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक सातशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर कापूस लोकल, आवक एकशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक एकतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा कापूस मध्यम स्टेपल, आवक आठ हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये. त्यानंतर
वर्धा जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये वाढ दिसून आलेली आहे. अशाच प्रकारे हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.